ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.
कधी लागेल, कधी लागेल, कधी लागेल, कधी लागेल रे वेड्या तुलाही गोडी अभंगाची. कधी लागेल रे वेड्या तुलाही गोडी अभंगाची.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून निघालेल्या श्री संत निवृत्तीनाथ महाराज पायदिंडी आणि पालखी सोहळ्याचं नाशिक जिल्ह्यातून अहमदनगर जिल्ह्याच्या सरहद्दीवरील संगमनेर तालुक्याच्या पारेगाव बुद्रुकच्या अश्विनाथ महाराजांच्या पावनभूमीत काल आगमन झालं. जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि पारेगाव बुद्रुक गावच्या ग्रामस्थांनी या पालखी सोहळ्याचं उत्स्फूर्त फुलांची उधळण करत स्वागत केलं. आषाढी एकादशीच्या निमित्तानं श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून वीस जूनला श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी पंढरपूरच्या दिशेनं रवाना झाली. या पालखीमध्ये डोक्यावर तुळस घेऊन महिला भाविक तर गळ्यामध्ये टाळ घालून पुरुष भाविक सहभागी झालेत. सर्वच भाविक भक्त विठ्ठल नामाच्या गजरामध्ये तल्लीन झाले. नगर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं शिर्डीचे अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर आणि पारेगाव बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं पारेगावच्या सरपंच संध्या गडाख यांच्या वतीनं या पालखी सोहळ्याचं भक्तिभावानं स्वागत झालं. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, शिर्डीचे अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, नगर जिल्हाधिकारी कार्यालयाचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, पालखी सोहळ्याच्या प्रमुख अध्यक्षा कांचनताई जगताप, डीवायएसपी सोमनाथ वाघचौरे, पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, सरपंच संध्या गडाख, डॉक्टर डी एम गडाख, वकील त्र्यंबक गडाख, उपसरपंच गणेश गडाख, विठ्ठलराव घोरपडे, अमोल खताळ यांसह विविध क्षेत्रातील पदाधिकारी, भाविक, प्रशासनाचे सर्व पदाधिकारी, पोलीस प्रशासन हे पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी हजर होते.
अहमदनगर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सदर पालखीचं स्वागत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. उत्सुकता आहे, मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी येत आहेत, वारकरी पण आपल्याला दिसत आहेत येताना. सर्व वारकरी बांधवांचं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत आहे आणि वारकरी बंधू भगिनी, माता भगिनी यांचे कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. त्यांच्या सर्व सुविधा त्यांना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं पुरवल्या जातील. मग ते आरोग्यविषयक असू, पाणी किंवा स्वच्छताविषयकचे प्रश्न असू, ते सर्व सर्व प्रश्न प्रशासनाच्या वतीनं चांगल्या पद्धतीने हाताळले जातील, सोडवले जातील, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
पालखीचं आणि सर्व वारकऱ्यांच्या स्वागतासाठी सर्व प्रशासकीय यंत्रणा असेल, या भागातले पदाधिकारी जे आहेत ते सर्व नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये पालखीचं आगमन झाल्यानंतर जिल्ह्यातून प्रस्थान होईपर्यंत आवश्यक सर्व सुविधा त्या जिल्हा प्रशासनामार्फत आणि स्थानिक जनतेच्या मार्फत या सर्व वारकरी यांच्यासाठी देण्यात येत आहे.
पोलीस प्रशासनातर्फे आणि पोलीस विभागामार्फत योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आज रात्री पालखीचं पारेगाव येथे मुक्काम आहे. त्या अनुषंगाने नाईटचे कर्मचारी एक पी एस आय आणि पंधरा कर्मचारी, पाच महिला कर्मचारी, पेट्रोलिंगची गाडी सतर्क पेट्रोलिंग करणार आहे.
जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, आरोग्य विभाग आहे, एम एस सी बी विभाग आहे, प्रत्येक जण अगदी तत्परतेनं सेवा देत आहे. पूर्वी पण दिलेली आहे, आज पण देत आहे. लोकसहभाग खूप चांगल्या पद्धतीनं सगळे एकत्र उत्साहाने मोठा उत्सव, वार्षिक उत्सव असंच करून सगळेजण साजरा.
मी ग्रामस्थांच्या वतीने आणि पारेगाव ग्रामपंचायत वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो.
अनेक वर्षापासून या पालखीचं आगमन होऊन या ठिकाणी आमच्या पारेगाव बुद्रुक येथे मुक्कामी असते. या ठिकाणी साधारण यावर्षी चाळीस ते पंचेचाळीस हजार भाविक या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि खूप मोठा उत्सव दरवर्षी आम्ही हा अनुभवतो. परंतु या वर्षाचं वेगळं वातावरण म्हणजे असं की गेले तीन चार दिवस सतत पाऊस पडतो आणि दुष्काळाचं सावट या दिंडीच्या निमित्ताने, पालखीच्या निमित्ताने सावरलेलं आहे. शेतकऱ्यांमध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे आणि म्हणून मोठे भाविकांचं स्वागत करण्यासाठी सर्व ग्रामस्थ, सर्व शेतकरी बंधू या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
ही पालखी त्र्यंबकेश्वर, नाशिक, सिन्नर तालुक्यातील विविध गावातून मार्गक्रमण करत नाशिक जिल्ह्याच्या सिन्नर तालुक्यातील निऱ्हाळे गावातून या पालखीचं नगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक या ठिकाणच्या अश्विनाथ महाराजांच्या गडावर दुपारी चार वाजता आगमन झालं. संध्याकाळी पारेगाव बुद्रुक या ठिकाणी हरिपाठ आणि महाआरती झाली. त्यानंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe.
स्वामी निवृत्ती भेटला जन्म जरा मरण व्याधी अवघे तुटे उपाधी जन्म जरा मरण व्याधी.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.